आज चाकण शिक्रापूर रोडवरती एक भयंकर अपघात झालाय. समोर दिसेल त्याला चिरडलं. रिक्षा असून दे, कार असून दे किंवा टू व्हीलर असून दे किंवा ट्रक असून दे, कंटेनर मात्र सुसाट सुटला होता. अपघाताची ही थरारक घटना घडली चाकण शिक्रापूर रोडवरती. या अपघाताची ही सर्व थरारक घटना CCTVमध्ये रेकॉर्ड झाली. पुणे शिक्रापूर रोडवरती कंटेनरचा हा थरारक अपघात नेमका कसं काय झाला, चला सविस्तर पाहू. ही घटना आज म्हणजे 16 जानेवारीला दुपारी 1 वाजता घडली. सर्वात प्रथम या कंटेनर चालकाने चाकणमधील 3 महिलांना उडवलं. लोक आपल्याला पकडतील आणि मारतील या भीतीपोटी कंटेनर चालक सुसाट वेगामध्ये पुढे गेला. कंटेनर चालक काही अंतर पुढे जाताच त्याने एका मुलीच्या पायावरून गाडी घातली. त्यामुळे चाकण पोलिसांनी लगेचच या कंटेनरचा पाठलाग केलाय. पण पोलीस आपला पिछा करताय म्हणून कंटेनर चालकाने आपल्या गाडीचा वेग वाढवला. त्याच्या वाटेमध्ये येणाऱ्या प्रत्येकाला तो उडवत बेफाम निघाला. जवळपास या कंटेनरने 10 ते 15 गाड्यांना उडवल्याचं सांगितलं जात आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर, रिक्षा आणि पायी चालणाऱ्या लोकांना त्यांनी उडवलं. पुढे शिक्रापूर पोलिसांची गाडी त्याला थांबवण्यासाठी आडवी लावली होती. मात्र कंटेनर चालकाने शिक्रापूर पोलिसांच्या गाडीला धडक देऊन तो पुढे निघून गेला. या दुर्घटनेमध्ये ट्रॅफिक वार्ड देखील गंभीर जखमी झाला. चाकण ते जातेगाव या अंतरापर्यंत ही थरारक घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चाकण शिक्रापूरवरती शिक्रापूरच्या बाजूने जाणारा कंटेनर नंबर HR 55 2283 हा एक महिला लहान मुलीचा अपघात करून शिक्रापूरकडे जात असताना रोडवरती जो दिसेल त्याला उडवत चालला होता. या भरधाव कंटेनरने 15पेक्षा जास्त वाहनांना धडक दिल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये एक महिला आणि 2 मुली गंभीर जखमी झाल्या आहे. मात्र गंभीर लोकांची संख्या पण यामध्ये ज्या वाहनांना धडक मारली त्यामध्ये काही लोकांचा समावेश होता, त्यामुळे जखमींची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. CCTVमध्ये पोलिसांनी पाहिलं, हा कंटेनर चौक ओलांडून रस्त्याने भरधाव वेगात सुसाट सुटला होता. सर्वात अगोदर रस्त्याच्या बाजू असलेल्या एका छोट्या टेम्पोला या कंटेनरने धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती, त्या टेम्पोचा जागेवरच चक्काचूर झाला. त्यानंतरही हा कंटेनर रस्त्यामध्ये 10 ते 15 वाहनांना ठोकर मारत पुढे निघून गेला. या घटनेचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झालेत. आकिब खान, वय वर्ष 25, राहणार हरियाणा असं कंटेनर चालकाचं नाव आहे. चाकण परिसरामधील लोकांनी आणि पोलिसांनी या कंटेनर चालकाला पकडण्याचा प्रयत्न केला. ठिकठिकाणी पुढील स्थानिकांना सांगून वाहने आडवी करून त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला गेला, पण बेभान कंटेनर चालकाने आडवी लावलेली वाहने देखील उडून तो पुढे निघून गेला. बहुल भागामध्ये पोलिसांनी बॅरिकेड लावले होते, त्यामुळे ते युटर्न घेऊन मागे फिरला. पण याच वेळी त्यांनी चाकण पोलिसांच्या वाहनाला एक जोरदार धडक दिली. यामध्ये 2 ते 3 पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाल्याची देखील माहिती मिळाली. त्यानंतर कंटेनर चालक पिंपळगावमधून युटर्न घेऊन पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये होता. जातेगाव ते चौफुला या दरम्यान कंटेनरचा पाठलाग करत असलेल्या सर्व नागरिकांनी वाहने आडवी लावून अखेर हा कंटेनर अडवला.
त्यानंतर मात्र घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी कंटेनर चालकाला बेदम मारहाण केली. चाकण पोलिसांचं पथक काही वेळातच घटनास्थळी पोहोचलं. त्यामुळे कंटेनर चालक नागरिकांच्या तावडीमधून वाचला. अन्यथा नागरिकांचा रोष एवढा होता, लोकांनी त्याला खूप मारलं होतं आणि कदाचित या मारहाणीमध्ये त्या कंटेनर चालकाचा जीव देखील गेला असता. या अपघाताची सुरुवात चाकणच्या माणिक चौकामधून झाली. त्या ठिकाणी त्यांनी अगोदर दोन महिलांना उडवलं आणि भीतीपोटी तो तिथून वेगाने सुसाट निघून गेला. या थरारक अपघातामध्ये आतापर्यंत कोणाचीही जीवितहानी झाली नाही अशी प्राथमिक माहिती मिळाली. परंतु जे लोक या अपघातामध्ये जखमी झाले त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर सांगितली जाते. ज्या मुलीच्या पायावरून हा कंटेनर गेला तिचा पाय अक्षरशः शरीरापासून वेगळा झाल्याची माहिती सांगितली जाते. त्यानंतर या कंटेनरने एक फोर व्हीलर आणि एका ट्रकला धडक दिली. ही फोर व्हीलर त्या ट्रकच्या खाली गेली, पण त्यावेळेस त्या फोर व्हीलरमध्ये कोणताही व्यक्ती नव्हता. या घटनेनंतर मात्र चाकण शिक्रापूर रोडवरती ट्रॅफिक जाम झाली होती. स्थानिक नागरिक आणि पोलिसांच्या मदतीने जखमी असलेल्या रुग्णांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कंटेनर चालक हा दारूच्या नशेमध्ये होता. कंटेनर चालकाला देखील स्थानिक नागरिकांनी खूप मारहाण केली, त्याला देखील रक्तबंबाळ केलं. त्यामुळे पोलिसांनी कंटेनर चालकाला देखील हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. या घटनेचं विशेष म्हणजे हा कंटेनर किती काही केलं तरी थांबत नव्हता. नाविलाजाने दोन वाळूने भरलेले ट्रक आडवे लावण्यात आले आणि त्याच वाळूच्या ट्रकला हा कंटेनर धडकला आणि जागीच थांबला. त्यावेळेस नागरिकांनी त्याला पकडलं. पण एवढं मोठं वाहन चालवायला देत असताना प्रत्येक ड्रायव्हर चालकाची सखोल चौकशी केली पाहिजे. त्याला गाडी कितपर्यंत येते, त्याचा गाडी चालवण्याचा अनुभव किती आहे, त्यानंतरच असे जड वाहनं चालकांसाठी द्यावेत. आज चाकण शिक्रापूर रोडवरती झालेल्या या अपघातामुळे लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कारण की शिक्रापूर चाकण रोडवरती मोठे मोठे जड वाहनं जातात. या जड वाहनाच्या तुलनेने चाकण शिक्रापूर रोड हा खूपच लहान आहे. त्यामुळे या रोडवरती नेहमीच ट्रॅफिक होत असते. या अगोदरही चाकण शिक्रापूरमधील नागरिकांनी या ठिकाणी जड वाहनांना बंदी करण्याची मागणी केली होती. पण आजही चाकण शिक्रापूर रोडवरती मोठ्या प्रमाणावरती जड वाहने वाहतात आणि त्यामधूनच अशा भयंकर घटना घडतात.